शेतकरी बंधूंनो नमस्कार. मी पांडुरंग बोधले, संचालक धरतीधन ॲग्रोसेज जळगाव. आपण आज जे ऑर्डर सीडचं डेमो सॅम्पल जे आहेत, भव्य प्रदर्शन जे लागलेलं आहे तुंग तालुका मिरज जिल्हा सांगली इथं, तर हे भेंडीचं प्रक्षेत्र आहे. बऱ्याच वेळा भेंडीच्या बाबतीमध्ये शेतकऱ्यांमध्ये संभ्रम असतो की पावसाळा आणि रब्बीमध्ये कोणतं वाण निवडायचं. तर आपल्यासमोर आज इथं जे दिसतंय हे दीपा भेंडीचं वाण जे आपल्याला दिसतंय, अतिशय जबरदस्त भेंडी आहे. माझ्या हातात तुम्हाला त्याची क्वालिटी दिसते, तर गर्द हिरवा रंग म्हणण्यापेक्षा थोडासा फिक्कट हिरवा कलर आपल्याला दिसतोय. तोडायला अतिशय जबरदस्त आहे. थोडंसं लव आपल्याला या भेंडीवरती दिसेल. दोन पेऱ्यातलं अंतरही कमी आहे, उंचीही कमी आहे. ज्या शेतकरी बंधूंना लागवड करायची असेल पावसाळ्यामध्ये तर त्याकरता अतिशय जबरदस्त असं वाण आपल्याला इथं दिसतंय. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पानं थोडीशी चिरकी असल्यामुळे इथं रसशोषण करणाऱ्या किडीचा प्रादुर्भाव कमी राहतो. त्यानंतर कुठलाही काटा नसल्यामुळे हाताला तोडताना ही भेंडी गांजत नाही, सरळ आपण भेंडी तोडू शकतो. त्याच्यामध्ये भेंडी तोडत असताना भेंडी लपायचे चान्सेस याच्यामध्ये कमी असतात. आणि भेंडीमध्ये जर आपण बघितलं तर बऱ्याच वेळा आपल्याला इथं रिंग पडलेली दिसते, असा कुठलाही रिंगचा प्रकार इथं दिसत नाही. तर हे तुम्हाला दिसेल अतिशय जबरदस्त भेंडी आहे. याचं नाव जर बघितलं तर दीपा भेंडी, जे आपण पावसाळ्याकरता रिकमेंड करतोय. दुसरं, ज्या शेतकरी बंधूंना रब्बी करता लागवड करायची आहे त्यांच्याकरता राधे ही भेंडी आहे. ही उंच वाढणारं वाण आहे. आणि याच्यामध्ये प्रामुख्याने जर आपण बघितलं क्वालिटीमध्ये, एक भेंडी मी तुम्हाला तोडून दाखवतो की क्वालिटी शेतकऱ्यांना दाखवण्याकरता आपण काय भेंड्या इथं ठेवलेल्या आहेत. जर आपण पाहायचं झालं, ही भेंडी जर आपण तोडायची म्हटली तर सहज तुटते आणि वजनाला जबरदस्त आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर आपण बघितलं या दोन्ही भेंडीमध्ये तर याच्यामध्ये तुम्हाला वजन चांगलं दिसेल. तर ही जी भेंडी आहे ती राधे भेंडी. त्यामुळे शेतकरी बंधूंनी पावसाळ्याकरता दीपा आणि रब्बीकरता राधे भेंडी Ardour Seedsची लागवड करायला काही हरकत नाही. धन्यवाद.